एक महत्त्वाची घडामोड येते. पालघरचे खासदार राजेंद्र गावित यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. तिकीट न मिळाल्यानं गावित हे नाराज होते आणि अखेर त्यांनी भाजपची वाट धरलेली आहे. पालघरचे खासदार राजेंद्र गावित यांनी
पुन्हा एकदा ही जागा भारतीय जनता पक्षाला मिळाली आणि त्यावेळी डॉक्टर राजेंद्र गावित यांच्याशी आमची चर्चा झाली आणि पक्षाने असा निर्णय केला की डॉक्टर राजेंद्र गावित यांचा उपयोग हा महाराष्ट्रामध्ये आम्हाला अधिक आहे आणि एक त्यांचा जो काही जुना अनुभव आहे मंत्री म्हणून, आमदार म्हणून, तर जेवढा पक्षाला त्यांचा उपयोग हा राज्यामध्ये होऊ शकतो तेवढा कदाचित दिल्लीमध्ये होणार नाही, कारण दिल्लीत एक खासदार म्हणून ते काम करतील, चांगलं काम केलं त्यांनी, पण महाराष्ट्रात अधिक स्कोप आहे, अधिक ठिकाणी जाऊ शकतात, अधिक संपर्क आहे आणि सरकारमध्ये मंत्री राहिलेले असल्यामुळे कनेक्ट आहे, प्रशासनाची माहिती आहे आणि म्हणून मग त्यांच्याशी चर्चा आम्ही केली आणि त्यांनी देखील त्याला होकार दिला आणि म्हणून मग आम्ही त्यांच्या संमतीनेच आमचे उमेदवार त्या ठिकाणी बदलले आणि डॉक्टर हेमंत सवरा यांना उमेदवारी दिली. आणि टेक्निकली गावित साहेब हे शिवसेनेत असल्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांशी मी चर्चा केली की मागच्या काळात आम्ही गावित साहेबांना तुम्हाला दिलं होतं, पण आता नवीन परिस्थितीमध्ये त्यांना पुन्हा आम्हाला भारतीय जनता पक्षात घ्यायचं आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील त्याला संमती दिली, कारण जुना इतिहास त्यांना माहिती होता की त्या काळात आम्ही त्यांना शिवसेनेकडे दिलं होतं आणि म्हणून आज डॉक्टर गावितांचा पुनर्प्रवेश हा भारतीय जनता पक्षामध्ये होतोय. माननीय अध्यक्षांनी त्यांना प्रवेश दिलेला आहे, त्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.
गावित साहेब, दोन
आहे.
मी सर्वप्रथम राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय devendrafadnavis साहेब, त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे साहेब आणि आमचे पालघरचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना मी मनापासून त्यांचं मी आभार व्यक्त करतो. कारण म्हणजे या ठिकाणी फडणवीस साहेबांनी एक माझ्या बाबतीमध्ये 2018 पासून तर 2024 पर्यंतचा असलेला जो प्रवास आहे या बाबतीमध्ये एक विस्तृत या ठिकाणी त्यांनी आपल्यासमोर म्हणजे मांडलेला आहे.
खरं म्हणजे 2018मध्ये जेव्हा मी काँग्रेसमधनं फडणवीस साहेब आणि गिरीश महाजन साहेबांनी त्या ठिकाणी विनंती केली आणि त्यानुसार मी 2018मध्ये प्रवेश केला. 18ची निवडणूक आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की अत्यंत क्रुशियल अशा प्रकारची त्या ठिकाणी ती निवडणूक झाली आहे, अत्यंत चुरशीची अशा प्रकारची निवडणूक झाली. त्यानंतर काही टेक्निकल याच्यामुळे उद्धव साहेबांनी आग्रह केला की पालघरची सीट आम्हालाच पाहिजे आणि त्यानुसार त्या ठिकाणी फडणवीस साहेबांबरोबर त्या ठिकाणी चर्चा केली. फडणवीस साहेबांनी सांगितले की कुठल्याही पक्षातून का न असेना, परंतु खासदारकी ही महत्त्वाची आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी मी त्या शिवसेनेत प्रवेश केला. आता या ठिकाणी शिंदे गटामधनं या ठिकाणी मी खासदार म्हणून 2.5 वर्ष या ठिकाणी काम केलं, परंतु आता या ठिकाणी 2024मध्ये या ठिकाणी फडणवीस साहेबांशी चर्चा केली. त्यांनी सांगितलं की गावित साहेब, आपण या ठिकाणी एक राज्यामध्ये त्या ठिकाणी मला तुमची आवश्यकता वाटते की आदिवासी समाजासाठी तुम्ही जे काही काम पूर्वी राज्यमंत्री म्हणून जे काही काम केलेलं आहे तेव्हापासून तुमचा गेल्या 20-25 वर्षापासून असलेला अनुभव निश्चितच या राज्यामध्ये त्याचा चांगला एक उपयोग होईल आणि या ठिकाणी आपण एक डॉक्टर हेमंत सोरेनना या ठिकाणी आपण त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी देत आहोत. आणि शेवटी राजकारणामध्ये त्या ठिकाणी काही तडजोडी करावी लागतात आणि त्यानुसार त्या ठिकाणी मी सुद्धा, कारण माझा फडणवीस साहेबांवरती माझा विश्वास आहे, कारण त्यांनी दिलेला शब्द जो आहे ते त्या ठिकाणी ते अंतिम पाळतात आणि त्यांनी सांगितलं की गावित साहेब, आपण राज्यामध्ये या ठिकाणी आपण राहिलं पाहिजे आणि त्यानुसार या ठिकाणी मी तो निर्णय घेतलेला आहे. आणि आज मी खरं म्हणजे घर वापसी काय म्हणतो आपण, स्वगृही या ठिकाणी मी आलेलो आहे आणि खरोखर निश्चितच मला या ठिकाणी मला आनंद होत आहे. आणि राज्याचे मुख्यमंत्रीसुद्धा eknathshinde साहेबांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी सुद्धा मला त्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी मला म्हणजे भरपूर या ठिकाणी मला मदत केलेली आहे. आणि एक महायुतीचा एक <clears throat> म्हणजे महायुतीमध्ये आम्ही shivsena आणि भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी असं तिन्ही घटक पक्ष असल्यामुळे या ठिकाणी मी शिंदे साहेबांनाही मनापासून धन्यवाद देईन आणि त्यांनीसुद्धा फडणवीस साहेबांनी विनंती केल्यानंतर त्यांनीसुद्धा ते मान्य केलं की बा माझी काही हरकत नाही, त्याबद्दल त्यांनासुद्धा मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो.
Prime Minister Narendra Modi has given exclusive interview to Times Now, wherein he was asked about the anti-Muslim tag. Now, what he says is That he has given equal opportunities to everybody. He has given houses, he has given ration, but opposition alleges jumla in this particular.
ऐसा है कि आप प्रधानमंत्री आवास योजना इसकी लिस्ट निकालेंगे तो इसमें बड़े पैमाने पर मुस्लिम समाज के, अल्पसंख्यक समाज के लोगों को घर मिला है. आप उज्ज्वला गैस की अगर लिस्ट निकालोगे तो आपको यही दिखेगा. आप अगर शौचालय की लिस्ट निकालोगे तो आपको यही दिखेगा. मोदी सरकार की कोई भी योजना आप निकाल लीजिए, उसमें बहुत बड़े पैमाने पर मुस्लिम समाज को और अल्पसंख्यक समाज को फायदा हुआ है. मूल रूप से सोच का अंतर यह है कि कांग्रेस ये कहती है कि देश के रिसोर्सेज पे पहला अधिकार मुस्लिमों का है और भारतीय जनता पार्टी और मोदी जी कहते हैं कि देश के रिसोर्सेज पे पहला अधिकार गरीबों का है. उसका धर्म, जाति, भाषा न देखते हुए जो भी गरीब होगा उसको हक मिलना चाहिए. तो मुझे लगता है बिल्कुल फंडामेंटल बात जो मोदी जी ने कही है, यही देश को आगे ले जा सकती है. कांग्रेस का जो डिवाइसिव पॉलिटिक्स है, इसके कारण देश एक बार बट चुका है और उसी प्रकार की भावनाओं का रोपण इस देश में करने की कोशिश वापस कांग्रेस कर रही है.
मुख्यमंत्र्यांनी एक गौप्यस्फोट केलाय की भाजपला घाबरवून 25 आमदार फोडायचे आणि फडणवीसांना जेलमध्ये टाकायचे, असा ठाकरेंचा प्लॅन होता. आपली प्रतिक्रिया?
आणि त्यावर त्यांनी ते पण म्हटलंय की जर मी केलं असतं तर माझा प्लान फसला.
असं आहे, देवेंद्र फडणवीसांना जेलमध्ये टाकण्याकरता खूप सुपाऱ्या दिल्या, अगदी मुंबईच्या सीपीलाही सुपारी दिली, पण त्यांना काही सापडलं नाही. केसापासनं नखापर्यंतच्या चौकशा केल्या, पण ते काही करू शकले नाहीत. आणि त्या 2.5 वर्षाच्या काळात ते मला थांबवू शकले नाहीत, ते मला दबावातही आणू शकले नाहीत. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्यातला ही गोष्ट अगदी खरी आहे की त्यांचा प्लॅन होता, त्यांनी प्रयत्न केला होता. मुंबईमध्ये एका सीपींना आणलंच या अटीवर होतं की त्यांनी देवेंद्र फडणवीसला अटक केली पाहिजे. नंतर त्यांचं काय झालं आहे तुम्हाला माहिती आहे, मला काही अटक करू शकले नाहीत ते.
सर, आज मतदान पार पडतंय, पण सुप्रिया सुळे आहेत त्या अजित पवारांच्या घरी पोहोचलेल्या आहेत. भेटीचं कारण गुलदस्त्यात आहे. काय वाटतं एकंदरीत बारामतीमध्ये ही भेट कशी पाहता?
काही मन की बात आहे का त्यांची?
माझं मत आहे की याला फक्त मी इमोशनल टॅक्टिक्स म्हणेल. निवडणुकीमध्ये काही भावनिक स्ट्रॅटेजीज असतात, त्यापैकी एक हा आहे. तथापि मी याच्यावर याकरता टिप्पणी करणार नाहीत की शेवटी शत्रू तर नाही आहेत, राजकीय विरोधकच आहेत आणि भाऊ बहीणच आहेत, त्यामुळे का गेले का नाही गेले हे आपल्याला नंतर समजेल.
विजय कुणाचा होईल सर, विजय कुणाचा होईल?
तुमच्याकडे पॉवर आहे, तुमच्याकडे कोण आहे यावर अजित पवार म्हणाले, मेरे पास माँ है.
रणनीती भाऊसाहेब.
काय
अजितदादा म्हणतात, मेरे पास माँ है.
आज आईला घेऊन गेले मध्ये.
त्यांना विचारण्यात आलं, आपके पास क्या है?
<laughs> मला असं वाटतं फार चांगलं उत्तर त्यांनी दिलं आहे, कारण शेवटी आई असणं आणि आई पाठीशी असणं यापेक्षा मोठा आशीर्वाद काय असू शकतो.
तिसऱ्या.